फिर्यादी युवतीला एक वर्षाआधी फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि आरोपी आणि फिर्यादीमध्ये बातचीत सुरू झाली. काही दिवसांनी त्याचं प्रेमात रूपांतर झालं. त्यानंतर आरोपी हा अमरावतीमध्ये आला असता युवतीसोबत वारंवार शारीरिक संबंध बनवले. अश्लील फोटोंच्या माध्यमातून तिला ब्लॅकमेलिंग सुरू केलं. पैसे न दिल्यास फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. या युवतीने पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे.
अकोला येथे राहणाऱ्या राहुल संजय बुंदले यांनी फिर्यादी युवतीला एक वर्षाआधी फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. आरोपी आणि फिर्यादीमध्ये बातचीत सुरू झाली. त्यांचं प्रेमात रूपांतर झाले आणि त्यानंतर आरोपी हा अमरावती राहण्याकरिता आला असता युवतीशी वारंवार शारीरिक संबंध बनविले. या दरम्यान आरोपी राहुल संजय बुंदले फिर्यादीचे अश्लील फोटो काढले आणि फिर्यादीला 20,000 रुपयाची मागणी केली. पैसे न दिल्यास फोटो इंटरनेटवर व्हायरल करण्याची धमकीसुद्धा आरोपीने फिर्यादी युवतीला दिली. फिर्यादीने खोलापुरी गेट पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली आहे. खोलापुरी गेट पोलिसांनी कलम 376 2N, 384, 354, 506, 66, 67 IT act अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.